स्वामीजी, शंकराचार्यांची प्रत्यक्ष तिथं उपस्थिती तुम्हाला अपेक्षित होती आणि आमंत्रण तर त्यांना दिलं गेलं असेल, तर त्यांनी न येण्याची काही कारणं होती? म्हणजे त्यांनी काय त्यांच्या वतीनं काय सांगितलं, का ते येऊ शकत नाही?
आम्हीच त्यांना सांगितलं की तुम्ही न आलेलं बरं आहे. आम्ही त्यांना आदरपूर्वक निमंत्रण दिली. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे एखाद्या पंतप्रधानांचा प्रोटोकॉल असतो, मुख्यमंत्र्यांचा प्रोटोकॉल असतो, त्याप्रमाणे या आचार्यपीठांची पण आचारसंहिता असते. त्यामुळे त्यांना त्यांच्या छत्रचामरासहित जावं लागतं आणि छत्रचामरासहित ते येतील तेव्हा त्यांच्यासोबत आणखी पुष्कळ शिष्यसेवकगण असतात. हे सगळं प्रत्येक आचार्यांचं आम्हाला करता येणं या ठिकाणी असलेल्या जागेच्या संकोचामुळे शक्य नव्हतं. बरं, शंकराचार्यांच्या पीठांचं म्हटलं की रामानुजांच्या पीठाचं पण येणार, मग वल्लभाचार्यांच्या पीठाचं पण येणार, मग मध्वाचार्यांच्या पीठाचं पण येणार, मग उत्तर भारतातल्या अनेक पीठांचं येणार. आणि त्यामुळे असे शेकड्यानं जर आचार्य या ठिकाणी आपल्या लवाजम्यासहित आले तर त्यांची व्यवस्था करण्याची आमच्याकडे क्षमताच नव्हती. आणि आपल्या पंतप्रधानांच्या सुरक्षा व्यवस्थेच्या नियमामध्ये हे सगळं बसत नाही आणि त्यामुळे आम्ही अत्यंत आदरानं या सर्वांना हे कळवलं होतं की आपण कृपा करून आम्हाला आशीर्वाद द्या आणि हा कार्यक्रम आटोपल्यानंतर आपण या ठिकाणी सन्मानानं दर्शनाकरता या. त्या दिवशी येण्यामध्ये आम्हाला तुमची मर्यादा ठेवून आम्हाला ज्या प्रकारचं करायला हवं तितकी आमची क्षमता नाही, हे आम्ही कळवलेलं असल्यामुळे ते येऊ शकत नव्हते.